आता तू जेव्हा डिरेक्ट करत असतोस, हा प्रश्न तुला अनेकदा विचारला असेल कदाचित, पण माझी क्युरिओसिटी म्हणून मी विचारतोय की अ, तू जेव्हा डिरेक्ट करत असतोस आणि त्याच पिक्चरमध्ये तू कामही करतोयस, तर अ, सगळं झाल्यानंतर मागून बघताना, म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे येऊन बघताना तुझ्यातला डिरेक्टर वरचढ असतो का तू म्हणतोस की नाही ऍक्टिंग तर चांगलं झालंय का नाही परत करतोस तू, काय ती प्रोसेस कशी असते?
नाही, डिरेक्टरच वरचढ असतो.
की अभिनेत्याच्या चुका
ॲक्टरला मी यूज देत नाही. मी ॲक्टर म्हणूनही कधी स्वतः मॉनिटरवरती बघत नाही माझा सीन.
पण हे कसं, म्हणजे हे कसं करतोस तू, काय एक्सरसाइज आहे का याचं काय?
नाही, याचं कारण मी मी दिग्दर्शकाचं खूप ऐकतो. पहिली गोष्ट मी त्याचं प्रचंड ऐकतो. माझ्यासाठी दिग्दर्शक हा माझ्यासाठी शेवटचा शब्द आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. कारण अभिनेता सुबोध भावे घडलाय तोच माझ्या आयुष्यातल्या सगळ्या दिग्दर्शकांमुळे घडलाय. म्हणजे माझ्या आयुष्यात ते दिग्दर्शक काढून टाकलेस तर मी ॲक्टरच नाही आहे, मी घडलोच त्यांच्यामुळे. मग तो प्रत्येक मालिकेतला असेल, नाटकाचा असेल, चित्रपटांचा असेल, प्रत्येकाने माझ्याकडनं काढून घेतलं आहे. जे माझ्याकडे नाही आहे तेही काढून घेतलं आहे, जे माझ्यात आहे ते अजून फुलवून सांगितलं आहे. त्यामुळे हे त्यांचं कौशल्य होतं की मला काम करता आलं. तर मी कधीच त्यांच्यामध्ये जात नाही. एखादी गोष्ट मला पटली नाही तर मी आधी सांगतो, पण त्याला जर पटली तर नो क्वेश्चन आस्क्ड, तुला हवंय, संपला विषय, चर्चा नाही. त्यामुळे मीच ॲक्टर म्हणून कधीही जाऊन माझा शॉट कसं झालाय मी दिग्दर्शकाच्या डोळ्यात बघतो, त्याच्या डोळ्यात कळतं की हा चुकलाय का बरोबर आहे. मला मॉनिटर बघण्याची गरज नाही आहे.
आरसा घेऊन आरसा घेऊन
त्यामुळे मी त्याच्या डोळ्यात बघतो. आता अभिजित असेल तर अभिजितच्या डोळ्यात, ओम राऊत असेल तर ओमच्या डोळ्यात, किंवा आमचा वैभव चिंचाळकर असेल तर त्याच्या डोळ्यात, की त्याच्या डोळ्यात बघतो तो म्हणतो त्यांनी एवढं केलं तर मला पुरेसं आहे की मला मॉनिटर बघण्याची गरजच नाही, याचा अर्थ त्याला नाही आवडलंय, परत करूया. पण त्यांनी एवढं केलं बस, मग मला मॉनिटर बघायची गरजच नाही आहे ना, मी कशाला बघू. त्यामुळे दिग्दर्शक म्हणून सेटवर माझ्या काम करताना जरी मी धैर्यधरच्या वेशात असेल तरी माझा ॲक्टर तिथे नव्हता, माझा डिरेक्टरच मॉनिटरवरती होता. ॲक्टरचा किती स्वार्थ असेल की नाही, थोडा एक हिरो एक एंट्री, बस मला आवडलाय पुढे चला, <laughs> दिग्दर्शक म्हणून, कारण त्याला कधीच समाधान होत नाही, त्याला त्याची एक हिरोइक एंट्री हवीच असते आणि जी मी धैर्यधरला दिलेली नाही, कारण मी कोणालाच दिलेली नाही.
आणि तू पालखी फक्त हिलाच दिली.
पार्टी फक्त हिला दिली, हिला फक्त पालखी दिली, बाकी सगळे चालत <laughs> चालत.
चालत.
बरं, त्यांचा विश खरंच विश्वास बसायचा की माझ्यासाठी पालखी सिनेमातल्या भामिनीला.
पण दिले पालखी,
बरोबर आहे.
पण दिले ना,
<laughs>
आता गाडी पण देणार आहेस.
मग आता गाडी पण येणार आहे.